नमो बुद्धाय. धम्मपद या ग्रंथाचे आपण वाचन पाहत आहोत. त्यामध्ये आपण गाथा आणि त्यांच्या कथा पाहत आहोत. आज आपण पाहणार आहोत, निर्वाण प्राप्त करणाऱ्याची गती ओळखता येत नाही. बेलटिशी स्थविराची कथा. जेतवनात राहत असताना बेलटिशी स्थवीर भिक्षाटनाला जाऊन मिळालेली भिक्षा खाऊन पुन्हा भिक्षाटन करीत ती वाळवून ठेवीत होते आणि ध्यान भावनेने काही दिवस घालवून गरज भासल्यास ती खात होते. दररोज भिक्षाटनास जाण्याचा त्यांना कंटाळा येत होता. भिक्षूंना हे कळले तेव्हा ते त्याला बरे वाईट बोलू लागले. जेव्हा ही बाब तथागतांना कळली तेव्हा त्यांनी उपदेश करून अशा वृत्तीचा निषेध केला. स्थविराच्या अल्पेच्छेला समजावून सांगताना ते म्हणाले, ज्याच्यापाशी संग्रह नाही, जे युक्ताहारी असतात, जे शून्य स्वरूप आणि अनिमित्त अशा निर्वाणपदाला पोहोचलेले असतात, त्यांची गती आकाशातील पक्षाप्रमाणे अज्ञेय असते. सार, संतांचा स्वभाव दोषरहित असतो. यापुढे निर्वाण प्राप्त करणाराची गती अगम्य असते. अनुरुद्ध स्थविराची कथा. राजगृहाच्या वेळुवन महाविहारात अनुरुद्ध आणि तथागतही वास्तव्याला होते. तेव्हा अनुरुद्धाचे समर्थक जेव्हा मुबलक अन्न आणू लागले तेव्हा अनुरुद्धच आपल्या प्रभावाचे प्रदर्शन करण्यासाठी लोकांना तसे करण्यास प्रवृत्त करीत असतो असा काही भिक्षूंनी त्याच्यावर अन्यायकारक दोषारोप केला. बुद्धाने स्पष्टपणे सांगितले की अनुरुद्धाच्या पाठीराख्यांचा उदारपणा त्याच्या उत्तेजनामुळे नव्हता. आणखी असे म्हटले की जे शुद्ध आहेत, क्षीणाश्रव आहेत, ते आपल्याला लागणाऱ्या आवश्यक गोष्टींची व्यर्थ चर्चा करण्यात आपला वेळ फुकट घालवत नाहीत. धर्मोपदेश करताना त्यांनी ही गाथा सांगितली. त्या गाथेचा अर्थ, ज्यांचे चित्तमळ क्षीण झालेले आहेत, जे आहाराविषयी अनासक्त आहेत, जे शून्य स्वरूप व अनिमित्त अशा निर्वाणपदाला पोहोचलेले आहेत, त्यांची गती आकाशातील पक्ष्यांच्या गतीप्रमाणे अगम्य असते. सार, अरहंताची गती शोधणे कठीण असते. यापुढील भागात आपण पाहणार आहोत, अरहंताची देवता स्पृहा करतात. तेव्हा आमच्या